गणपती बाप्पा पा। सकाळचे पाहुणे आठ वाजले आपल्याला डाव्या साईडला पाहायला जास्त गर्दी नाहीये आहे ते घावण चटणी अगदी फेमसच आहे ते पहिले दर्शन काल भेरत इथे आपल्याला मी दाखवलेली जपून जावं लागणार आहे आपल्याला त्याच्यावरती सोनेरी किरण आता पडत आहेत त्यांना कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला जर पोहोचलो तिथपर्यंत तर सनसेट तिथून घेण्याचा प्रयत्न करूया आपण आपण थोड्या वेळाने भेटू आता बीचवरती